तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहे शेतामध्ये. तर पाहू शकता आपला शेताचं पूर्ण बॅकग्राऊंड दिसत आहे मित्रांनो. जेवढं हिरवंगार दिसत आहे तेवढं आपलं शेतीचा प्लॉट आहे मित्रांनो. तर पूर्ण जेवढं दिसत आहे बॅकग्राऊंडला तेवढं आपलं हिरवंगार दिसत आहे, तेवढं आपलं क्षेत्र आहे मित्रांनो. आणि हे पाहू शकता तुम्ही, आपल्या क्षेत्रामध्ये सगळं पेरलेलं आहे आपण वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे काही ठिकाणी हरभरा आहे, काही ठिकाणी गहू आहे. आणि आपण सध्या उभा आहे त्याच्यात आपण आहे ते गहू आहे मित्रांनो. पाहू शकता त्या गेल्या दोन वेळेस पाणी भरलं गेले, त्या दोन पाणी झालेत आपल्या गव्हाला. तर गव्हाची साईज पाहू शकता मित्रांनो, त्या दोन पाण्यामध्ये अशी पद्धतीची साईज झालेली आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. त्याला खत वगैरे दिले गेलेलं आहे मित्रांनो. तर त्याची क्वालिटी पण खूपच मोठ्या प्रमाणात चेंज झालेली आहे. आणि पहिल्या पाणी भरायचं आणि दुसऱ्यापासून आता तिसऱ्या पाणी भरायची वेळ आली आहे मित्रांनो. तर परंतु त्याला आपण थोडंसं यावेळेस उशिरा पाणी देणार आहे का, कारण की थोडंसं आपल्याला त्याला ऊन देणं महत्त्वाचं असतो. त्याला थोडे दिवस आपण ऊन देणार आहोत. एवढा आठवडा पाणी देणार नाही, पुढच्या आठवड्यात आपण पाणी देणार आहोत. त्याला ऊन हा थोडंसं जास्त द्यावं लागेल, मग त्याला आपण निवांत पाणी देणार आहोत मित्रांनो. त्यालाही पाहिजे तसं ऊन भेटलं पाहिजे, म्हणून आपण त्याला सध्या पाणी देणार नाही. या आठवड्याला, पुढच्या आठवड्याला त्याला पाणी देणार आहे. पाहू शकता कशी जोरात थंडी चालू आहे मित्रांनो. तर अशी जोरात हवा आहे, लई थंडीगार हवा आहे मित्रांनो. ते एवढ्या थंडीमध्ये दिवस असो की रात्र असो, ते आपल्याला शेतकऱ्याला पूर्णपणे आपले कामासाठी उभं राहावं लागतं थंडीमध्ये. एवढ्या थंडीमध्ये आपण रात्र असो की दिवस असो त्याला पाणी देण्यासाठी निश्चितपणे आपण उभं राहतो आणि त्याला पाणी देतोच मित्रांनो. कारण की पिकाला वेळेवर पाणी देण्याचं खूप महत्त्वाचं असतो मित्रांनो. असं पद्धतीने आपलं शेतकऱ्याच्या शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मेहनत करावं लागते मित्रांनो आणि खूप मेहनत करणारा शेतकरी असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या आणि एकदा अवश्य आमच्या चॅनलला येऊन भेट द्या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.